नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला आढावा पहा सविस्तर बातमीपत्रात. कळंब येथील आठवडी बाजारात पावसामुळे व्यापारी वर्गाचे तारांबळ. धाराशिव जिल्ह्यातील अनेक ठिकाणी आठवडी बाजार भरत असतात, जेथे शेतकरी, छोटे व्यापारी आणि ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. मात्र सध्या सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे या आठवडी बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण होत आहेत. बाजारपेठेतील रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे व्यापाऱ्यांचे स्टॉल लावणे कठीण झाले आहे. ग्राहकांना चालणेही अडचणीचे झाले आहे. विक्रीवर परिणाम. हवामान खराब असल्यामुळे ग्राहकांची उपस्थिती घटली आहे, ज्यामुळे विक्रीवर थेट परिणाम होत आहे. अनेक व्यापाऱ्यांचे भाजीपाला, फळे आणि किरकोळ माल पावसामुळे खराब होत आहे. किचकट रस्त्यांमुळे आणि इतर वाहने अडकत आहेत. स्थानिक प्रशासनाने बाजारपेठेतील निचऱ्याची व्यवस्था सुधारावी, चिखल व पाणी साचण्याचे नियोजन करावे, अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे. पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून तातडीने उपाययोजना न केल्यास पुढील आठवड्यांमध्ये परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे.